मोठ्या प्रमाणामध्ये करून घ्यायची आहे दुसरा विषय आदरणीय परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक येथे कुंभमेळ्या अगोदर प्रशिक्षणार्थ्याचा कुंभमेळा आपल्याला भगवे वस्त्र घालून भरवायचा आहे आणि राज्य शासनाचं लक्ष आपल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्याकडे खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि तिसरा विषय आपल्या ज्या काही प्रशिक्षणार्थ्यांच्या छोट्या छोट्या समस्या आहेत ते ऐकायच्या आहेत आणि त्या सोडवायच्या आहेत या तीन गोष्टी संदर्भात मी आपली भेट घेण्यासाठी आलेलो आहे पहिला विषय तिसरा विषय आपण चर्चा केलेली आहे त्याचा विषय उद्याच्याला मी मुंबईत आहे बघूया नरेश मस्के आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यालयातून आपल्याला मॅसेज त्या दिवशी दिलेला आहे एकोणीस तारखेच्या आंदोलना दिवशी की प्रशिक्षणार्थ्याच्या कायमस्वरूपी नियमित रोजगार आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ या संदर्भामध्ये उद्या शिंदे साहेबाबरोबर मुख्यमंत्र्यांची आणि मुख्यमंत्र्यासोबत आपली सर्वांची प्र प्रातिनिधिक नेतृत्वाची बैठक घडवून देतो असा शब्द त्यांनी दिलेला आहे मागचे अनेक दिलेले शब्द त्यांनी पाळलेले नाहीत आता हा शेवटचा शब्द त्यांचा विश्वास ठेवला आहे आपण हाही तो विश शब्द पाळतील का नाही आणखी हे आपल्याला उद्या लक्षात येईल अद्याप तर आपल्याकडे कुठेही त्यांचा मेसेज आलेला नाही आज नरेश मस्केंना खासदारांना मी फोन केला त्यांनी फोन रिसीव्ह केलेला नाही लबाडाचं अवतन जेवल्याशिवाय खरं नाही त्याच्यामुळे आपला न्याय हक्काचा लढा लढल्याशिवाय आपण जिंकू शकत नाही आत्ताच आपणाला मराठवाडा शिक्षक संघाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आपल्याला भेटून येऊन आपल्या लढ्याला पाठिंबा दिलेला आहे पाठिंबा देत असताना आपले विश्वासराव सर सांगितलं आपल्याला की अनेक लोक शिक्षक हक्काच्या लढ्यासाठी अनेक शिक्षकांनी निवृत्त झाले पण त्यांना वेतन मिळालं नाही वीस वीस वर्ष लढा देऊन तीस वर्ष सेवा देऊन त्यांना वेतन मिळालं नाही विना वेतन निवृत्त झाले म्हणून तुम्ही या गोष्टीतून मी तुम्हाला नाव प्रशिक्षण घेतलंय आणि अकरा महिन्याच्या प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये साधारण साडे नऊ महिने आपण आंदोलन केलेलं आहे अकरा महिन्याचा कार्यकाल संपल्यानंतर अकरा महिने आंदोलन केलं नाही आपण प्रशिक्षणाचा कालावधी हो चालू आणि आपलं मागणी आणि डिमांड लगेच चालू केलंय आपण लय हुशाराव हो आपण अकरा महिन्यानंतर सहा महिन्यानंतर आम्हाला अन्याय झाला म्हणलं नाही तीन महिने झाले की आपलं आंदोलनाची डिमांड आपली चालू ठेवली कारण हे गेंड्याच्या कातडीचं सरकार इतक्या सोप्या भाषेमध्ये ऐकणार नाही ह्याची जाणीव आपल्याला झाली होती म्हणून सहा महिन्याची वाट न बघता निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला लाडका भाऊ लाडकी बहीण लाडकी भाची लाडका भाचा म्हणून प्रशिक्षण दिलं खुश केलं आणि सत्तेमध्ये जाऊन बसलं सत्ता मिळवण्यासाठी ते त्यांनी हे फंडे वापरले होते ही आपणालाही माहीत होत जगामध्ये असं कुठं घडलंय का योजना चालू झाले कागदपत्र देण्याच्या आधी तीन महिन्याच्या अकाउंटवर पैसे पडतात हे इतिहासात महाराष्ट्रातच घडू शकत हे पहिलंच घडलं महाराष्ट्रात आपण कुठली योजना जर लॉन्च केली त्याचे कागदपत्र सगळी पडताळणी हे सगळं झाल्यानंतर मग महिना दोन महिन्याला त्याचा लाभ मिळतो पण आपली कागदपत्र पडताळणीच्या अगोदरच पात्र आहेत पात का अपात्र आहेत हे सरकारी नोकरदाराची महिला आहे का कशी आहे नाही सर सगळ लाडकी बहीण म्हणून त्यांना पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटवर तीन महिन्याचे टाकले टाकले का नाही मग हे आपल्याला कळणं गेलं तर का ते कशासाठी करलात मतासाठी करलात हे लक्षात आलं होतं भावानो आपल्या सरकारी तिजोरीवर यांनी दरोडा टाकला आणि आपल्या भगिनीला पंधराशे रुपये दिले आणि आपली मतं विकत घेतले आपल्याच पैशानं आणि त्यांनी मोठ्या बहुमतानं सत्तेत गेले गेले का नाही मग मत, मतावर डोळा ठेवून लाडकी बाई लाडका भाऊ म्हणणार हे सरकार पुन्हा त्यांची सत्ता आल्यानंतर तुमच्या आमच्याकडे लक्ष देणार नाही याची खात्री आपल्याला होती झालं तसंच पण तुम्ही घाबरू नका आता आमचे बंधू म्हणत होते प्रशिक्षणार्थी संख्येनं जरा कमी येतात आंदोलनामध्ये आंदोलनामध्ये प्रशिक्षणार्थी कमी येतात हा